नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. एखाद्या कारखान्याची निवडणूक इतकी महाराष्ट्रामध्ये प्रतिष्ठेची असू शकते का? तर ती असू शकते. त्याचं कारण आहे दोन पवार. मी आता गोविंद बागेतच आहे आणि श्री Sharad Pawar यांच्या, म्हणजे ते स्वतः उमेदवार नाहीत भावी. हा?
स्वतः उमेदवार आहेत ना पवार साहेब.
पवार साहेब, थोरले पवार साहेब, थोरले पवार, हा हा.
हो, थोरले पवार साहेब स्वतः उमेदवार आहेत.
त्यांनी स्वतः अशी प्रतिष्ठा पणाला लावली आहे की काल मी इथे होतो गोविंद बागेमध्ये आणि ते जे मागं त्यांचं इथे छोटंसं सभागृह आहे तिथे हे सगळे उमेदवार होते. निवडणूक कशी लढायची वगैरे असं म्हटलं. युगेंद्र पवारांनी असं म्हटलं की उपमुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या पदाची आब घालून घेतली. कसं आहे काय
बरोबर बरोबर आहे. वरती असताना एकदम खाली थराला येणं हे योग्य वाटत नाही ना.
सांगा असं. हा, दर्जा सोडला
दर्जा सोडला
त्यांनी आणखीन वर जाऊन
आता
आणि ते सहकारात डोकावणं हे आम्हाला पण योग्य वाटत नाही.
पण ती का डोकावले असतील हे माझ्यासारख्याला प्रश्न पडला.
तुमच्यासारख्याला प्रश्न पडण्यासारखाच आहे, पण आमच्या पाठीमागं आमचं दैवत पवार, मोठे पवार साहेब आहेत.
हा नाही नाही, ते झाले, पण ती ते का इथं पड आले Ajit Pawar, सांगा बरं.
त्यांच्या याच्या मागं काहीतरी वेगळा अर्थ असला पाहिजे.
ते काय अर्थ आहे? मला सुप्रियाताईंनी सांगितलं, मी तो नंतर सांगतो, पण तुम्ही मला सांगा.
नंतर त्यांना सगळेच ताब्यात एकसारखेच कारखाने हवे असतील म्हणून त्यांनी हे आवड एवढा घाट घेतलेला आहे.
हा, हम्म. काय आहे, त्यांच्या स्वतःच्या मालकीचे काही कारखाने आहेत असं म्हणतात. मी त्यांना विचारेन ते, त्यांनी जर आम्हाला संधी दिली तर.
हा
आणि त्यांच्या कारखान्याला जेवढा भाव द्यायचा आहे तेवढा भाव जर ह्या कारखान्यानं दिला तर त्यांना बी द्यावा लागतो असं म्हणतात.
हा
हे खरं आहे का?
बरोबर आहे ते, म्हणून तर एवढा हा एवढा घाट घातलेला आहे ना. माळेगाव कारखाना हा राज्यात म्हणजे पवार साहेबांमुळे नावलौकिकेला आलेला आहे.
हम्म.
त्याचे दर पण चांगले असतात, मजूर लोकांना कामगारांना योग्य सगळं मिळतं.
हम्म.
आणि जे दुसरे दादांचे कारखाने आहेत त्यांना त्या जोडीला हा कारखाना बसवायचा आहे, म्हणून त्यांचा हा एवढा खटाटोप चाललेला.
हम्म. दादाचे स्वतःच्या मालकीचे जे कारखाने आहेत ते काय भाव देतात
काय देत असतील अठ्ठावीसशे सत्तावीसशे, आणि आपला कारखाना तीन हजाराच्या पुढे भाव देतो, हे त्यांना पटत नाही त्यांच्या मनाला, म्हणून हे चाललेलं आहे सगळं.
म्हणून चाललंय सगळं. हम्म. हा बोला.
नमस्कार.
हम्म. अरे थांबा थांबा, हा मग काय तर.
अजून राहिले.
हा.
विषय अजितदादा स्वतः उभे का राहिले याच्याबद्दल त्यांना सत्तेचं केंद्रीकरण करायचे, त्यांना सत्तेचं विकेंद्रीकरण नको.
हम्म.
जर सत्तेचं विकेंद्रीकरण झालं तर त्यांच्या हातात काय राहणार नाही. एक मन आहे, ज्यावेळेस राजा व्यापारी होतो तेव्हा प्रजा भिकारी होते, तेच आता या माध्यमातून दिसते.
हम्म.
दादांना सभासदांना भिकारी करून सोडायचे आणि स्वतः त्यांचे कारखाने, त्यांचं जवळजवळ नव्वद लाख टन गाळप आहे अजितदादांच्या कारखान्याचं.
हेच मला जरा समजून घ्यायचं होतं.
हा नव्वद लाख टन गाळप त्यांचं स्वतःच आहे.
हा. हम्म.
साधारणतः माळेगाववर बरीच भिस्त असते. माळेगावचा रेट हा इतर कारखान्यापेक्षा दोनशे तीनशे रुपयांनी पुढे असतो.
हम्म.
साधारणतः नव्वद लाख जर गाळप असेल तर नव्वद गुणिले दोनशे जरी धरलं, आठ हा गणित म्हणजे सामान्य सभासदाला तेवढं गणित जमणार नाही.
जरा एक कम्प्युटर कॅल्क्युलेटर काढून मला जरा दाखवा बरं, जरा गणित कसं बनतं, कोणाला वाचता येतंय का बघू जरा. हा.
अठराशे कोटी रुपयाचा नुकसान पाच वर्षाचं त्यांचं होणार आहे, नाही सॉरी एका वर्षाचं एका वर्षाचं अठराशे कोट कोट रुपयाचं नुकसान त्यांचं होणार आहे.
एका वर्षी
हम्म.
पुढचा कॅल्क्युलेटरमध्ये हिशोब करावा लागेल मला, हा नाही मावायचं, बसणार नाही.
ते जे गणित सुद्धा मावायचं नाही त्याच्यात.
त्याच्यामुळं त्यांना हा कारखाना पाहिजे. आणि त्यांनी निवडणूक ते इथं सभासद नाहीत, त्यांचं कारखान्याला साधं एक टिप्पर सुद्धा येत नाही. का अजित एक एक ते खरेदी विक्री संघावरून ब वर्गाचे प्रतिनिधी आलेत, त्यांना तसा अधिकार सुद्धा नाही तर फिरायचा सुद्धा.
अजितदादाचं.
का आलेत काय पटना. सभासदांच्याच भावना तीव्र आहे. येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीत सभासद त्यांना त्यांची जागा निश्चित दाखवतील.
आणि एक कारण मला हे जाणवलं की अजित पवारांचं काल मी तासाभराचं भाषण ऐकलं, एक तास भाषण केलं त्यांनी, आणि त्या तासाभराच्या भाषणामध्ये मी काय केलं, बाजार समितीला कसं काम करतो, सहकारी चळवळीत कसं काम करतो. मग मला हा प्रश्न पडला होता की उपमुख्यमंत्री असलेला मनुष्य ह्या निवडणुकीमध्ये का आला, तर जरा हे मला आता कळलं की ते साधारणपणे त्यांच्या साखर कारखान्याला दोन तीनशे रुपये अधिकचा भाव द्यायला लागू नये म्हणून हे सगळं चाललेलं आहे आणि ते मनाला पटण्यासारखं आहे. अर्थात प्रतिवाद करण्याची त्यांना पूर्ण संधी आहे, त्यांनी ती साधावी आणि केवळ इतर सभासदांना न सांगता बाकीच्याही गोष्टी सांगाव्या. पण असं आहे ते हे पण म्हणतायत की माझ्याकडे सगळी ताकद आहे तर मी करेल ना जे करायचं ते मला.
आता कसं आहे, सगळी जी ताकद आहे ती फक्त आदरणीय पवार साहेबांच्यात आहे. तो आमच्या दृष्टीने देव माणूस आहे. आणि साखर धंद्यातलं सगळं जर पाहिलं तर आजपर्यंत जेवढं माळेगाव कारखान्याला केले ते आदरणीय पवार साहेबांनी केले.
हम्म. हम्म. हम्म.
उपपदार्थांची निर्मिती पवार साहेबांनी साखर धंदा अडचणीत येतो म्हणून उपपदार्थ तयार करण्याचं काम आणि उपपदार्थांना देणारे केंद्रातून निधी आणून तिथं उपपदार्थ कमिटीचे कारखाने उभे केले.
हम्म.
म्हणजे डिस्टिलरी प्लांट असेल, कोजन प्लांट असेल, अल्कोहोल प्लांट असेल, इथेनॉल प्लांट असेल, सीओ टू प्लांट असेल, हे सगळं पवार साहेबांनी केलं.
हम्म.
जोपर्यंत पवार साहेब माळेगाव कारखान्यामध्ये लक्ष देत होते तोपर्यंत सगळे हे उप पदार्थ तयार करणारे कारखाने तयार झाले. पवार साहेबांनी त्याच्याबरोबर इंजिनिअरिंग कॉलेजसारखं आपल्या सभासदांचं वंचित राहू नयेत मुलं, बाहेर जाऊन त्यांना अडचणी होऊ नयेत म्हणून इंजिनिअरिंग कॉलेजसारखं माळेगाव शिवनगर विद्याप्रसारक मंडळ केलं.
हम्म.
त्याच्यानंतर पवार साहेबांनी तालुक्यातलं लक्ष कमी केलं आणि युवा नेतृत्वाकडे दिलं होतं.
युवा म्हणजे दादाकडं.
मग थोडक्यात, आणि ते दिल्यानंतर त्याच्यानंतर माळेगाव कारखान्यामध्ये नवीन प्रकल्प कुठला आला?
हम्म. ठीक.
आजपर्यंत कुठलाच प्रकल्प आला नाही. म्हणजे पवार साहेबांच्या उपपदार्थांमुळेच आज हा तुम्ही भाव देऊ शकता.
हम्म. हम्म.
आज पवार साहेबांनी सांगितलं की आज मी परत नवीन एक प्रकल्प घेऊन येतोय आणि तो माझा ज्या विचाराचा पॅनल आला, आताच आम्हाला सांगितलं की माझ्या विचाराची जर तुम्ही सगळे आलात आणि तुम्ही आमचं जर चांगलं सभासदांचं हित करत असाल तर मी अजून एक नवीन प्रकल्प आणतो आणि उपपदार्थाचा, आणि आपण अजून चार पैसे कसे शेतकऱ्यांना मिळतील हे आपण पाहणार आहोत.
ती बँक उघडी होती, ती काय प्रकार आहे?
बँक उघडी होती अजून त्याचं आम्ही ते खोलत गेलो नाही.
चतुर आहेत Baramati ची लोक.
नाही, चतुर म्हणून नाही,
बँक उघडी अजून.
हा हा हा.
चतुर म्हणून नाही, पण बँक का उघडी होती तर ती अध्यक्ष आहेत त्या बँकेचा सर्व कारभार त्यांच्याकडे.
अहो, कुठल्याही सामान्य माणसाला कळेल की.
ती ऐका ऐका ना, ऐकून तर घ्या का. ती चालवायची बंद
नाही साहेब, त्याच्यावर साहेबांनी काल
साहेब
करायची.
त्याच्यावर साहेबांनी काल स्टेटमेंट
बोलले की आता तुमचे
हा ऐका, हा
दिले की बँकेची फार तत्परता आहे आणि बँकेला सभा खातेदारांची सेवा करायची म्हणून.
हिताची काळजी, हिताची काळजी, हिताची काळजी.
हे हे फार हे बघा, माझ्या माहितीनुसार आरबीआयचा नियम असं चालतो सांगतो की बँक विशिष्ट वेळेच्या पुढे चालू राहू शकत नाही.
हा वेळेतच चालू बंद राहते. नाही, हो
जर बँकेने अशा पद्धतीनं आपला कारभार एकतीस मार्च हा अपवाद आहे, जर उशिरापर्यंत चालवला तर बँकेचा परवाना सुद्धा रद्द होतो. ह्या माझी असलेली माहिती आहे, बरोबर ना?
बरोबर बरोबर, करेक्ट करेक्ट.
तरी सुद्धा तुम्ही खूप जपून बोलताय सगळे लोक.
नाही जपून बोलायचं कारण ऐका ना, तुम्ही म्हणताय ते खरं, ही आत्ताच घडते असं तुम्ही म्हणता का? हे वेळ वेळोवेळी घडतं ही गोष्ट.
लोकसभेला घडलं साहेब म्हणले.
मग त्यावेळेस त्या ज्या ज्या संस्था त्यांना जे अधिकार आहेत त्यांचा परवाना
मी तर तुम्हाला सांगू का, प्रत्येक निवडणुकीमध्ये घडलेलं आहे.
घडलंय, करेक्ट. हां हां बस ते होती सगळी.
आज पवार साहेब विरोधात आहेत म्हणून ते बोलतायत, खरं तर हीच परिस्थिती होती सगळीकडे.
आम्ही तेच म्हणतो मी तुम्हाला, ही आज घडत नाही, हे पूर्वीपासून घडते.
हा
पण त्याच्यापेक्षा मी माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव म्हणून सांगेन, मी आता या कारखान्यात अठरा वर्ष संचालक म्हणून काम करतोय. या आत्ता आत्ता बी मी या बॉडीत आहे. पण हा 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 हा
तुम्ही फार महत्वाची गोष्ट आहेत, मग पुढे या आता. आता गेल्या पाच वर्षामध्ये अजित पवारांनी कसा कारभार केला?
कारभार दादा स्वतः करत नाहीत, दादांचे इन्स्ट्रक्शन असतात, ते मॅनेजमेंटला सांगतात तुम्ही हे करा ते करा.
नाही, मला आता तुम्ही प्रत्येक प्रश्नाची उत्तरं थेट द्यावीत अशी अपेक्षा आहे. चर्चा अशी आहे की या कारखान्यातला जो ऊस आहे तो इथं वजन काटा व्हायचा आणि प्रत्यक्षात अजित पवारांच्या कारखान्याला जायचं, हे खरं आहे?
देणार देणार. हां नाही अजून तरी तसं नाही, अपवाद होत नाही घडलं, नाही घडलं.
हां, ओके.
उगं काही बी आरोप आम्ही करणार नाही. हां हां
अजितदादांनी कधी ह्या कारखान्याला कमी भाव द्यावा म्हणून तुम्हा लोकांवरती दबाव आणला?
नाही आणला आम्ही. हाय ऐका ना, आम्ही हायेस्ट दर देतो ते मान्य आहे ना, पण मूळ कसं आहे की दादा सभासद नाहीत, सभासदांना अधिक काही गोष्टी हिताच्या पाहिजेत.
काय मुद्दा?
ते साहेब सभासद असल्यामुळे त्यांना ते कळतायत. आणि माझ्या मी तुम्हाला म्हटलं ना, अठरा वर्षात मी यांच्याबरोबर काम करतो, म्हणजे सभास संचालक म्हणून एकाच बरोबर नाही, सगळ्याबरोबर केलं मी काम.
मग गेल्या पाच वर्षात न पटलेल्या गोष्टी कोणत्या आहेत?
न पटलेल्या गोष्टीत मॅनेजमेंटचे जे विकेंद्रीकरण, मग अशी तुम्ही म्हणला मुद्दा विकेंद्रीकरण झाला तो होत नाही. एक ते चेअरमन फक्त तो अधिकार वापरतायत, कुणी चेअरमन झाले तर त्याच प्रकारे वापरतात. संचालक हे फक्त होय म्हणायसाठी तिथे लागतायत.
मग काय सकाळ दुपार संध्याकाळ अजितदादाचा फोन फोन येतो का?
त्यांनी एखादा त्यांच्याशी होत असेल आम्हाला नाही माहिती, ते नाही सांग, पण ते निर्णय त्यांना विचारून होतात एवढं मी गॅरंटीने सांगू शकतो. हा
एक तुम्ही सिनियर आहेत म्हणून विचारतो.
हे बी माझे संचालक आहेत,
नाही नाही, कारण आता आपल्याला पक्षाची पुढची भूमिका घेऊन बोलायचं बरं का, इथं पक्षाचा प्रश्न नाही. असं म्हणतात की तावरेंच्या काळामध्ये जो भाव मिळाला होता तो भाव काय कोणाला देता आला नाही, हे बरोबर आहे?
बरोबर आहे की, बरोबर आहे.
याच्यापेक्षा जगतापणे जास्त दिला
आता ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
नाही, तो भाग वेगळा. मी काय म्हणलं, पक्षाचा पुढचा विचार, तावरेंच्या काळामध्ये जो भाव होता तो कुठल्याही संचालकाला देता आला नाही, ही वस्तुस्थिती आहे की नाही?
हो, बरोबर आहे की, बरोबर आहे की.
आहे. चेअरमन कुणालाच होऊन दिलं नाही ना अन्य,
हा
हम्म.
ते बी प्रश्न आहे ना.
हा.
त्यांच्या काळातला असं म्हणू नका, त्यावेळेस संधीच त्यांना मिळत गेली.
तावरे संधी फक्त फक्त तावरे चेअरमन हात गेले ना.
सलग पंचवीस वर्ष असेल, वीस वर्ष असेल, हा दुसरं कोणी झालं असतं तर हाच भाव मिळाला असता, असं काही नाही.
बोला, तुम्हीच सांगायचं आता काय प्रचार तुम्हाला करायचा.
या ठिकाणी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत पवार साहेबांचं प्रचंड मोठं योगदान आहे.
हा घ्या आता तुमच्या हातात पकडा.
पवार साहेब हे मूळ योग पुरुष आहेत.
त्यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्यासाठी जशी दृष्टी तशी सृष्टी या पद्धतीने गेले पन्नास साठ वर्ष सभासदांच्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. तिथं इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, डिप्लोमा कॉलेज आणलं, कनिष्ठ महाविद्यालय आणलं, डिस्टलरी आणली. त्याचबरोबर सभासदांच्या दृष्टिकोनातून त्यांनी त्या ठिकाणी मुलांना जास्ती शिक्षण मिळावं, त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून शिवनगर विद्याप्रसारक मंडळाला कोट्यावधी रुपयाच्या साहेबांनी देणग्या दिल्या. त्याचबरोबर साहेबांचा दृष्टिकोन पुढील वीस ते पंचवीस वर्षाचा त्यांना अंदाज येतो. साहेब ज्यावेळेस संगणक क्रांती झाली त्यावेळेस साक्षरमध्ये दोन प्रकार असतील, एक कॉम्प्युटर साक्षर आणि एक कॉम्प्युटर निरीक्षर.
हम्म.
आज ते आम्हाला आढळून आलेलं आहे.
हम्म.
पवार साहेबांचा एवढा मोठा दृष्टिकोन असतो सभासदांच्या कामगारांच्या दृष्टिकोनातून, कामगारांची वेतनवाढ असेल किंवा इतर काही गोष्टी असतील. एकच छोटं उदाहरण सांगतो की हिंजवडी या ठिकाणी I T park या ठिकाणी साखर कारखान्याचं भूमिपूजन झालं होतं, परंतु पवार साहेबांनी त्या ठिकाणी साखर कारखाना न काढता.
लवकर आपण त्यांना बोलू. I T park आहे. फक्त ते पुतण्याला ओळखण्यात चुकलेत, एवढंच झालं, एवढं बाकी काय नाही.
राहुल,
दमा ना.
दादांनी जेवढे उमेदवार दिलेत बरं का, त्यांचा प्रमुख व्यवसाय हा शेती नाही, त्यांचे वेगवेगळे धंदे बरं का आज झाले.
हम्म. हम्म.
आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो. चार चार पॅनल झाले, त्यात सगळ्यात आहे ना तरुण मी लहान उमेदवार आहे आणि मला ताई आणि आणि साहेब मतदान करणार आहेत, म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो.
हम्म. हम्म. ओके, पण असं आहे की अजित पवारांकडं स्वतःकडं कारखाना चालवण्याचं अनुभव आहे, उत्तम पद्धतीचे ते कारखाने चालवतात, ही पण वस्तुस्थिती आहे ना.
आमच्याकडे बी.
थांबा, आहे का नाही वस्तुस्थिती?
ते ते कारखाना चालवतात माळेगाव कारखान्याला गेल्या पाच वर्षात त्यांनी टोटल एक तास सुद्धा वेळ दिलेला नाही.
मग आता ते चेअरमन झाल्यावर देतील की आता?
आता ते चेअरमन झाले तर संपूर्ण कामकाज मुंबईवरनं चालू लागलं आणि कारखाना ही प्रोसेसिंग करणारा असतो, म्हणजे उसाव तर तिथं आठ चारला सुद्धा घोटाळा होऊ शकतो.
ठीक आहे,
त्यावेळेस अधिकारी प्रेशर आणण्यासाठी तिथं चेअरमन किंवा संचालक मंडळाचे सदस्य उपस्थित असणे फार गरजेचं असतं.
ठीक आहे, महत्वाचा मुद्दा मांडला. अगदी एकच मिनिट राहिलाय. हा,
सर, तुम्ही म्हटला की अजितदादा हा कारखाना चालवते, पण माझं असं म्हणणं आहे की दादा छत्रपती कारखान्याचे सभासद हा हा आणि सभासद आहेत, मग सभासद त्या कारखान्यात त्यांनी चेअरमन व्हावं आणि
संचालक म्हणून पहिल्यांदा निवडून आले ते. ठीक आहे,
सर
रेगरूपाला तो कारखाना आणावा.
ठीक आहे, तू आला. हा, एक नाही, एकच
सर सर एकच
हॅलो, माळेगाव कारखाना हा पवार साहेबांच्या नावाने ओळखला जातो.
मिनिट राहील. हा
पवार साहेबांनी शेतकऱ्यासाठी एकाहत्तर हजार कोटीची अं, कर्जमाफी केली.
हा बाबा इकडे या.
दुसरी कुणीही कर्जमाफी त्यानंतर केली नाही.
तर हे असं आहे की हे सगळे संचालक हे निवडणुकीमध्ये उभे आहेत, त्यांचा प्रचार आज संपतो आहे.
महत्वाचं सेंटेन्स आहे. आतापर्यंत एक एक सेंटेन्स एक एक या ठिकाणी आतापर्यंत आम्ही पवार साहेबांनी गेले पन्नास साठ वर्ष मतदान केलं, परंतु आता आमचं भाग्य आहे पवार साहेब आज आम्हाला मतदान करणार.
एकच सेंटेन्स फक्त, एक तुमच्यासाठी प्रचार करणार आहेत आणि
मतदान करणार.
कस कसं आहे शेवटी कसं व्हायचं आता हे
शेवटी जेव्हा जे आता हे वातावरण आहे हे चांगले आहे, पण आता आर्थिकने आमचा पॅनल मागास असल्यामुळं
आहे. आणि तिकडे किती वाटप सुरू आहे?
होईल.
हा
त्यांचे कसं पन्नासच्या पुढं म्हणलं तरी त्यांच्याकडे सगळ्या बँका त्यांच्या ताब्यात असल्यामुळे ते पन्नासने सुद्धा करू शकतील. पण आमच्याकडे आज पाच रुपये नाही, आम्ही अगदी गरीब शेतकरी.
नो, पण हे आजचं आहे का वर्षानुवर्ष हे?
हा, ते पहिल्यापासून वर्षानुवर्षे प्रत्येक निवडणुकीला हेच चाललंय.
हे जरा या निमित्ताने बारामतीतल्या राजकारणाचे हे जे रूप आहेत, हे जे हा
राहुल, एक एक सूत्र सांगू का?
माळेगाव कारखाना माळेगाव कारखाना वजा पवार साहेब म्हणजे शून्य. अजितदादा बरोबर माळेगाव कारखाना म्हणजे घोटाळे आणि चंद्रराव तावरे बरोबर माळेगाव कारखाना म्हणजे कारखान्याचे वाटोळे.
बघा काय प्रचाराची भाषा आणि काय पद्धतीचा प्रचार सुरू आहे. माझा सहकारी देवारा कोंडे सर, मी राहुल कुलकर्णी, N D T V Marathi, Baramati.